36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मेळघाटातील खंडुखेडा येथे आमदार निधीतून रस्ते बांधणीत भ्रष्टाचार झाल्याची घटना उघडकीस आली असून येथील 49 लाख रुपयांच्या कामाचा दर्जा केवळ 5 ते 7 लाख रुपयांच्या कामासारखा आहे. मेळघाटातील खंडुखेडा येथे आमदार निधीतून रस्ते बांधणीमध्ये भ्रष्टाचार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. येथील 49 लाख रुपयांच्या कामाचा दर्जा केवळ 5 ते 7 लाख रुपयांच्या कामासारखा आहे. पुलाचे कामही अत्यंत निकृष्ट असून त्याला स्पर्श करताच तो कोसळत आहे. हे गंभीर निष्काळजीपणाचं आणि भ्रष्टाचाराचं प्रकरण असून याची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही या भागात मूलभूत सुविधांचा अभाव आहे. वीज, रस्ते, चांगलं शिक्षण, आरोग्य सेवा या मूलभूत सुविधा अजूनही उपलब्ध नाही आहे. आदिवासी संघटना, सरपंच संघटना आणि ग्रामस्थांच्या संघर्षानंतर काही सोयी सुविधा उपलब्ध झाल्या, मात्र त्यातही भ्रष्टाचार होत आहे. संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि प्रतिबंधक यंत्रणांनी तातडीने लक्ष घालून ग्रामस्थांना त्यांच्या हक्काप्रमाणे मूलभूत सुविधा मिळाव्यात. शासनाने आणि स्थानिक प्रशासनानं याकडे तातडीने लक्ष देऊन विकास योजना प्रभावीपणे राबवाव्यात आणि भ्रष्ट अधिकारी व अभियंत्यांची चौकशी करून त्यांना तात्काळ निलंबित करावं आणि कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकून त्यांचे परवाने रद्द करावेत. शासकीय निधीचा अशा प्रकारे गैरवापर होऊ नये अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.
हे आपण आलो आहे खंडुखेडा या गावात. तर तुम्ही पाहू शकता, 49 लाखाचं काम सुरू आहे आणि निकृष्ट दर्जाच्या रेती आणि रेती क्रशर स्टँडच्या जागेवर फक्त डस्टचा यूज होत आहे आणि माती मिश्रित रेती आणि डस्टचा वापर करून रोडाचं काम सुरू आहे. हे पहा, रोड न खोदता आयत्या रोडवर बेड न टाकता काम सुरू आहे. हे पाहू शकता तुम्ही. त्या रोडची क्वालिटी पहा, फक्त 4 बार दिलेले आहे आणि गावाच्या माहितीनुसार तेच बारला समोर समोर ओढून तेच काम सुरू आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.